अर्धापूर तालुक्यातील मोठ्या प्रमाणात मराठा समाज असणाऱ्या देगाव कुराडा या गावात राजकीय पुढाऱ्यांना गावबंदी, कोणत्याही पक्षाच्या नेत्याच्या प्रचाराला जाणार नाही, कोणत्याही पक्षाच्या बैठकीला जाणार नाही, कोणत्याही आमिषाला बळी पडणार नाही, यासह मनोज जरागे पाटील जो उमेदवार जिल्ह्यात देतील त्याच उमेदवाराला मतदान करणार अशी शपथ देगाव कुराडा येथील हनुमान मंदिरासमोर गावातील संपूर्ण नागरिकांनी घेतल्याचे दिसून आले आहे. यामुळे येणाऱ्या निवडणुकांमध्ये नक्कीच वेगवेगळ्या पक्षातील उमेदवारांना याचा फटका दिसून येण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे.
मारुतीराया यांच्या समोर, यांच्या साक्षीने शपथ घेत आहोत की सर्व मराठा समाज, सर्व मराठा समाज, देगाव कुराडा, अशी शपथ.